हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? तर हा व्लॉग शनिवारचा आहे आणि शनिवारी दोन्हीही मुलांची माझ्या सकाळची शाळा असते, तर त्यामुळे सकाळचं आवरावरी आमची चाललेली आहे. परीची रेग्युलर तर सोमवार ते शुक्रवार दुपारी 10:30ला जाते ती घरातून, त्याच्यामुळे एवढं काही नसतं. त्या आज तर तिचं पण उठायचं होतं आणि इथं त्यांचा टिफिन वगैरे शनिवारी असं काहीतरी स्नॅक्स दिलं तरी त्यांना चालतं. त्यामुळे हरभऱ्याची उसळ आणि शिरा मी करून दिला होता. मग इथे परीचा मेकअप वगैरे आवरला, त्याचं आवरलं होतं आणि त्याचा आत बाहेर आत बाहेर चाललेलंच असतं. जोपर्यंत तो जात नाही ना तोपर्यंत त्याचं चालूच असतं. त्याचं अगोदरच मी आवरलं होतं, हिचंच आवरायचं राहिलं होतं. म्हणजे हिचं पोनीटेल वगैरे बांधावी लागते, त्यामुळे उशीर होतो. हिचं बघा, हिचं पूर्ण लक्ष परीचं माझ्या कॅमेऱ्याकडेच असतं. <laughs> असं आमचं तसंच चालू असतं, गडबड हसत खेळत. आणि सकाळी दोघांचीही एकदम म्हटलं की खूप धावपळ होती आणि 8ला बरोबर घरातून जायचं होतं त्याच्यामुळे. आणि बघा कशी बघते आरशात बघायचं सोडून. आणि हृदय इथं मला सगळं आणून देत होता, तेलाची बॉटल वगैरे हे सगळं. आणि हे आवरलं की परी सगळं व्यवस्थित जिथल्या तिथे नेऊन ठेवते. आणि हृदयची शाळेची पॅन्ट आहे ना, त्याला जी स्पोर्ट ड्रेस आहे त्याचा, त्याची पॅन्ट त्याच्या जीवापेक्षा खूपच मोठी मिळालेली आहे. तर जाऊ दे आता काय करणार. मग ह्याची हे बॅग वगैरे आणून दिली. मग ह्यांनी डब्याची टिफिन बॅग जी ह्याची आहे ना ती एक 15-20 दिवस झाला हरवली होती. आज काल ती सापडली. म्हणजे त्याच्या स्कूलच्या जी व्हॅन आहे ना त्या व्हॅनमध्येच होती, पण ती काय त्यांनीही एवढं लक्ष दिलं नाही. आणि मीही विचारत होते त्यांना, पण त्यांनी काय बघितलंच नाही. पण काल मी बघितलंच तर परीचा हा टिफिन आहे ना थोडासा तुटला आहे, तर तो मी आता मागवला आहे तिच्यासाठी टिफिन. तो तुटला होता त्यामुळे त्याच्यावरती मी कॅरी बॅग वगैरे घालणार होते. आणि इथे हृदयचं परीचं स्वतः स्वतः परीने सॉक्स वगैरे सगळे घातले होते, ह्यानी सॉक्स वगैरे घातले, पण जे बूट आहेत ते त्याला व्यवस्थित घालता येत नाहीत, त्याच्यामुळे पटकन आवरलं. आणि मग मी यांना आता 8चा 7:45 झाले होते ह्या टायमिंगला, 7:45ला बरोबर त्यांनी सगळं सगळं त्यांचं आवरलं होतं, टिफिन वगैरे. आणि सकाळी ते काय नाही, थोडंसं दूध वगैरे, चहा, दूध चहा नुकता नावाला, पण आता थोडंसं मुलांना सवय असते ना, ती दूध कपभर दोघांनीही पिलं होतं. आणि इथं दोघंही तयार झालेले आहेत, त्यांचे पप्पा अजून झोपलेले आहेत. तर चला मी आता ह्यांना जाऊन सोडून येते. आणि माझ्या दिवसाची सुरुवात ही अशीच होते, रोज हृदयमुळे होते आणि आज हे दोघांचेही असल्यामुळे. तर इथे मी पटकन यांना व्हॅनजवळ सोडून आलं की मग माझं काम झालं. मग इथे आता मी यांना सोडून येऊन देवपूजा वगैरे उरकली होती, ते पुढे मी दाखवेनच. मग तुळशीला वगैरे पाणी वगैरे घातलं, हळदी कुंकू लावलं, अगरबत्ती वगैरे लावून मी माझ्या बाकीच्या कामांना लागते. म्हणजे एकदा सकाळ झाली की आपली सुरुवातच झाली. आणि आज आहे ना रेसिपीही आहे ह्या व्लॉगमध्ये, तर ती तुम्ही नक्की बघा. इथे मी आहे ना तुळशीला फूल वगैरे आतमध्ये ठेवलं होतं, ते आणायचं विसरले. आणि मग ही बघा एकदम अशी हिरवीगार होती, पण याला उन्हात ठेवल्यापासून ही अशी झाली आहे तुळस. आणि इथे हे शोचे 1 2 3 गुलाबाचं आणि मोगऱ्याचं असं, आणि मग जो चिनी गुलाब असतो ना तो तर खूपच छान आला. इथे आता मी पालक होती, पालक आणलेली होती, फ्रेश होती, शेतातली वर्षाताईच्या सासूबाईंनी मला आणून दिलेली होती. मग ती मी म्हटलं की आज बघूयात पालकपुरी ट्राय करूयात. मग मी पालकपुरी करायला घेतली. तर जिरं, ओवा वगैरे हे सगळं मीठ वगैरे सगळं टाकून मी हे वाटून घेतलं. आणि हिरव्या मिरच्या, लसूण मी भरपूर सोलला होता, पण जेवढा लागेल तेवढाच मग घेतला. आणि हे आता मिक्सरमध्ये मी वाटून घेते बारीक आणि मग पीठ वगैरे तिंबायला घेते. पीठ वगैरे बघा हे छान बारीक झाले. त्याच्यामध्ये ना थोडंसं तीळ होते ते भाजलेले, ते तीळ घातले आणि पीठ वगैरे तिंबून घेतलं. आणि मग पटकन थोडा वेळ मऊ व्हायला ठेवलं आणि मग हे करायला घेतलं, कारण स्वयंपाक वगैरे मला अजून करायचा होता. हे फक्त सकाळचा नाश्ता बघूयात म्हटलं ट्राय करून. मग मी हे पुऱ्या वगैरे तळून घेतल्या, छान झाल्या मस्त, चवीलाही खूप छान झाल्या होत्या आणि हेल्दीही. मुलं काही नव्हती, पण मुलांना आल्यावर मी करून दिल्या. आणि आज शनिवार होता त्यामुळे यांना सुट्टी होती, त्यांना सुट्टी असल्यामुळे मग मी हे केलं. आणि परत मला हे सगळं करून नाश्ता वगैरे उरकून मला जायचं होतं मार्केटला, म्हणजे भाजी वगैरे आणायला. तर एकदा आठवड्याच्या सगळ्या भाज्या आणून ठेवल्या की मग ह्यांना एकतर यांची ड्युटी असते, यांना जमत नाही, त्यामुळे मग आणि इथून जायलाही थोडंसं लांब आहे, त्यामुळे मीही नाही जात, ते असले कीच मग मी जाते. आणि मग इथं आता सगळ्या त्यांच्यापुरत्याच मी पुऱ्या वगैरे तळून घेतल्या आणि त्या त्यांना दिल्या, सर्व करत होते मी. तर बघा सॉस वगैरे किती लाल दिसतोय. आणि इथे आता मी त्यांना हे देते नेऊन, म्हणजे त्यांचा नाश्ता उरकेल तोपर्यंत मी इथलं आवरेन आणि त्यांच्यासोबत मीही नाश्ता उरकून घेईन. म्हणजे आम्हाला इथून आता हे आवरून परत मार्केटला जायचं होतं, त्यामुळे माझी ही सगळी गडबड चाललेली होती पटकन. आणि इथे यांचं TV बघणं चालू होतं. आणि ह्यांना मी आता म्हटलं तुम्ही बघा खाऊन तुम्हाला कसं वाटते. आणि हे जास्त एवढं व्हिडिओमध्ये वगैरे येत नाहीत, तर तसंच घ्यायचं आता हळूहळू. तर आता यांना बघूयात आता त्यांना आवडतं आहे का. आता हे छान झाले, छान झाले झालं यांचं. मग ठीक आहे म्हटलं. आता मग मीही यांच्यासोबत खायला सुरुवात केली आणि खरंच खूप मस्त झालं होतं. चव वगैरे, मीठ वगैरे म्हणजे सगळं चवीला व्यवस्थित होतं. आणि इथे यांचं पिक्चर बघणं चालू होतं. आणि इथे आम्ही पटकन आता नाश्ता वगैरे उरकला, तसंच थोड्याफार गप्पा, कारण असं तरी यांना वेळ मिळतच नाही. आठवडाभर पूर्ण सोमवार ते शुक्रवार संध्याकाळपर्यंत यांचं ड्युटी फिक्स आणि फक्त शनिवारी सुट्टी आणि रविवारी तर मग पहाटेचीच त्यांची ड्युटी चालू होते. तर या नाश्ता वगैरे उरकलं, त्याच्यानंतर मग यांना लागतो चहा. नाश्ता उरकला की मग मी नाश्ता उरकून लगेचच गेले चहा बनवायला. चहा बनवायला ठेवला आणि मग असं असतं यांचं खूप चहा पण असा परफेक्ट लागतो दुधाचा, मस्त छान व्हावा असा चवीला. मग इथं चहा वगैरे ठेवला आणि मग मी दाखवते तुम्हाला देवपूजा वगैरे दाखवते बघा आता. आणि सॉरी बरं का, मला थोडीशी सर्दी झाली. मी अद्रक वगैरे पण टाकलं आहे. कालच्यापासून माझी तब्येत आता हे जे मी सगळं शूट करते ना तेव्हा माझी तब्येतही थोडीशी बरीच नव्हती. आणि इथे बघा चहाला ठेवलं आणि इथं यांना कप आणि बशीची खूप कंपल्सरी त्यांना सवय आहे. तर 9:30चा टायमिंग होता बघा, इथं किती फ्रेश वाटतंय आणि इकडं उजेड वगैरे ना भरपूर आहे, खरंच खूप छान वाटतं. आणि इथं बघा माझ्या किचनवर पसारा आणि इथं मांडणी. मला आहे ना भांडी वगैरे दाखवायला खरंच खूप आवडतं. आणि हे मग याला काय म्हणतात खरंच मला हे माहीत नाही आहे, तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये ह्याला काय म्हणतात. तर हे आमच्या शेजारी वहिनी आहेत, त्यांनी आम्हाला दिलं होतं. तर बघा इथे मी मांडलेले आहे. आणि इथे ना ह्या साड्या वगैरे मी जो नवीन बिझनेस घरूनच चालू केलेला आहे तो ठेवला. इथे माझ्या मशीनचा पसारा इथं अजून आवरायचं होतं आणि देवपूजा वगैरे माझी उरकलेली होती, ती मी सकाळी दाखवणार होते, पण मुलं गेल्यानंतर मग मी ह्याच कामाला लागले, त्याच्यामुळे काय दिसलं नाही. आणि इथे बघा दिव्यामध्ये असं दोन ह्याचं फुल तयार होतं, म्हणजे हे रेग्युलरच होतं तेच रेग्युलर असं रोजचं मी देवपूजा वगैरे उरकली ना की हे कंपल्सरी होतं म्हणजे होतंच. तर कसं हे छान वाटतं असं झालं की. आणि मग ठीक आहे, तुमच्याही देव्हाऱ्यात असं होतं का? मला खरंच कमेंटमध्ये सांगत जावा कसं वाटते माझी देवपूजा वगैरे. बघा ही अन्नपूर्णा आणि विठ्ठल रुक्माईची जी मूर्ती आहे ना आणि हे जी गाय वासराची पण मूर्ती आहे ना, ही मी अक्कलकोटवरूनच आणलेली आहे. स्वामी समर्थ ही पहिल्यांदा जेव्हा मी गेले होते तेव्हा आणलेली आहे, सॉरी दुसऱ्यांदा गेल्यावर. सो सो इथे सिटीत राहायला आल्यापासून पहिल्यांदाच गेले होते मी, तेव्हा मी ही मूर्ती आणलेली होती. आणि इथे बघा माझा चहा वगैरे आता चालूच आहे अजून. मग आता पटकन चहा वगैरे उकळला. चहा उकळल्यानंतर मी यांना पण द्यावा म्हटलं, आता पटकन त्यांना गाळून घेतला. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. आणि इथून पुढे माझे तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओ म्हणजे बघायला आवडतील हे मला नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा, लगेचच करा, म्हणजे तुमच्या लक्षातही राहणार नाही. आणि इथे मी त्यांना चहा वगैरे दिला, तर तुम्ही या चहा प्यायला आणि त्यांना चहा देऊन मीही चहा घेतला. तर बाय, श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि रोज माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. बाय.